आज महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर विधानभवन या ठिकाणी अ, आलेले आहे तुम्ही.
हो.
अ, काय सांगणार आहात? प्रथमच का- काय मागणी आहे?
अ, प्रथमतः मी नागपूरकरांचं एक अ, धन्यवाद मानतो. सुंदर असं नियोजन या सोहळ्याचं आहे. नागपूर शहर एकदम अ, जे स्वच्छ आणि सुंदर असं नागपूर शहर, इथे कुठल्याही प्रकारची ट्रॅफिक जाम न होता इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आमच्या समवेत माननीय आमदार साहेब, उमरखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जे एका फोनवरती बेल वाजल्यानंतर फोन उचलणारे आमदार म्हणून आमच्या साहेबांची एक ख्याती आहे. सर्वांची अडीअडचण सोडविण्यासाठी आमचे आमदार साहेब कटिबद्ध आहेत. आणि आज आम्ही या ठिकाणी आल्यानंतर विविध कामाच्या संदर्भात या ठिकाणी आलो. हातगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते आमदार लोकनेते माननीय श्री बाबूरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी पोहोचलो. सकाळी आल्यानंतर आमची काही जी कामं होती ती कामं आज मंत्रालयामध्ये विविध क्षेत्रात विविध मंत्र्यांकडे कामं होती, त्या आज फाईलचा आज पाठपुरावा करून आमदार साहेबांनी त्याला एक काम पुढे प्रगती गती दिलेली आहे आणि निश्चितच हे काम होण्याची शक्यता आम्हाला म्हणजे शंभर टक्के आश्वासन माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितच ते काम पूर्ण करणार आहेत. का तर महाराष्ट्रातील दिलेल्या शब्दाला पाळणारे एकमेव नेते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांची ख्याती ही सर्वांना परिचित आहे आणि निश्चितच ते सर्वांचं काम या ठिकाणी करणार आहेत.
अ, महानुभव पंथाचे जित जितके अ, तीर्थक्षेत्र आहे त्याचा विकास गतीने झाला पाहिजे, याकरिता काय बोलणार?
हा, याकरिता जो जी आर निघालेला आहे प्रत्येक आता मग तो दोनशे बत्तीसचं काम असेल आणि यासाठी जी काही शासकीय त्यांची अडचण आहे ती दूर होऊन निश्चितच लवकरात लवकर हा प्रोग्राम बनणार आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय महंत कवीश्वर कुलाचार्य महंत श्री कारंजेकर बाबा या कामासाठी सतत धावपळ करत आहे आणि निश्चितच ते लवकरात लवकर होईल असं आम्हाला वाटणार वाटतं.
अ, माहूरगड या ठिकाणी जे आपल्या महानुभाव पंथीचं जे अ, मंदिर आहे अ, त्या ठिकाणी जे आपण आजूबाजू जर परिसर बघितला तर तेवढं स्वच्छ दिसून येत नाही.
हां,
पण अनेक लोकांचं म्हणणं आहे की तिथे अ, सा- शासनाने काहीतरी लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि डेव्हलपमेंट तिथे झालं पाहिजे अशी मागणी आहे.
अग अगदी अगदी खरं आहे. गेल्या पाच वर्षापासून काम प्रगतीपथावर आहे. खाली जे तलाव आहे त्या तलावाचं काम स्वच्छ केलं संस्थानातर्फे आणि जवळपास त्या स्वच्छ करण्यामध्ये संस्थांनी खर्च करून आज तो जे तळा आहे त्या तळ्याचं पाणी संपूर्ण माहूर शहर हे पित आहे आणि या कामाला थोडी थोडी गती होऊन आज देवदेवेश्वरी संस्थान असं आहे, प्रत्येक ठिकाणचा आलेला व्यक्ती त्या ठिकाणी झोपण्यासाठी येतो आणि त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची निद्रा आहे आणि म्हणून प्रत्येक भक्त आलेला त्या ठिकाणी झोपत असतो. भक्त त्या ठिकाणी येतात आणि महत्त्वाची समस्या जिथे म महत्त्वाचं ठिकाण बोललं जातं म्हणजे आहेच ते, ज्या ठिकाणी दत्तात्रय महाराज निद्रेसाठी येतात असं ते ठिकाण आहे आणि सर्व भाविक त्या ठिकाणी एक रात्र मुक्काम करून आपलं दुःख भगवंत आपण दूर करावं असं भगवंताकडे साकडं घालत आहेत आणि त्यावर आमचे विद्यमान महंत आदरणीय महंत माहूर पीठाधीश कवीश्वराचार्य श्री माहूरकर बाबा हे प्रगतीने काम करत आहेत आणि सर्वांचं योगदान भक्तांचं या ठिकाणी लागत आहे.
खूप महत्त्वाचं ठिकाण पण बोलले जाते. हो.
निश्चितच शासनही यावर विचार करून संस्थांची दखल घेणारच आहे. या ठिकाणी त्या मतदारसंघाचे आमदार भीमरावजी केराम साहेब आहेत आणि आमचे वानखडे साहेब आहेत, हे निश्चितच या गोष्टीकडे लक्ष देतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
अ, सर, आपण सुद्धा म्हणजे अ, बाबांसोबत आज या ठिकाणी उपस्थित आहात. अ, महानुभवपंथ अ, या अ, सगळ्यांची म्हणजे मागणी आहे की परिवर्तन झालं पाहिजे अनेक तीर्थक्षेत्रात. आपलं काय मत आहे या संदर्भात?
अ, अ, निश्चितच ह्या ठिकाणी जेव्हापासून भारतीय जनता पक्ष अ, अ, आरूढ झालेला आहे जवळपास अकरा वर्षापासून, की जी जी काही अ, धार्मिक स्थळं आहेत तिथून आपली अ, महाराष्ट्राची नव्हे तर देशाची संस्कृती ह्या ठिकाणी आज जगामध्ये अबाधित आहे आणि अशा स्थळाला विकसित करण्यासाठी अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अ, तत्पर असतात आणि त्या अनुषंगाने निश्चित ह्या ठिकाणी काम करतात. माहूरचं सुद्धा ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट निश्चितच चालू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचं तुम्ही बघा, ह्या ठिकाणी अ, प्रभू अ, अ, राम अ, यांचं सुद्धा आज अयोध्येमध्ये किती अतिशय भव्य आणि दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभारलेलं आहे. एक संपूर्ण देशाची किंवा महाराष्ट्राची संपूर्ण आस्था या ठिकाणी आहे. अ, निश्चितच अ, सर्व धार्मिक स्थळाकडे अ, या सरकारचं लक्ष निश्चितच आहे. अ, धन्यवाद.
अ, अ, काय सांगणार आहात आपण तीर्थक्षेत्रांमध्ये जे परिवर्तन आलं पाहिजे?
या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून सरकार आलेलं आहे तेव्हापासनं या हिंदू धर्माचे जे धार्मिक स्थळ आहेत याला नक्कीच कुठेतरी प्राधान्य प्राप्त झालेलं आहे आणि अनेक देवस्थानचा जीर्णोद्धार हे सरकार करत आहे. आणि आज आम्ही आवर्जून हे अधिवेशन पाहण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला अधिवेशनामध्ये मागणी काहीच करायची नाही आहे, पण आम्ही मुद्दाम अधिवेशन पाहण्यासाठी आलो आहोत, कारण आम्ही संत आहोत, आम्ही संन्यासी आहोत आणि आम्ही आम्हा संन्यासांसाठी कुंभमेळा आहे, पण हा राजकीय कुंभ काय आहे हा कुंभमेळा आम्ही पाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आणि इथं आल्याच्यानंतर आम्ही पाहिलं, आता बापूंनी सांगितलं आहे की हे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर अगदी स्वच्छ आहे. हे गाव जसं जसं स्वच्छ आहे तसं इथले माणसंही देखील स्वच्छ आहेत आणि ह्या स्वच्छ असलेल्या या जन्मभूमीमध्ये ह्या महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस असं म्हणतात की जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसे, जन्मभूमीचा मान सर्वांनाच वाटतो, तसं पूर्ण महाराष्ट्र ही माझी जन्मभूमी आहे या अनुषंगानं फडणवीस सरकार काम करत आहे.
आमदार साहेबांनी बी सुद्धा सकारात्मक एक उत्तर दि दिलेलं आहे. एक धार्मिक क्षेत्राचे नक्कीच परिवर्तन झालं पाहिजे. तर आपण काय सांगणार आहात?
बघा, आज धार्मिक स्थळाचे जीर्णोद्धार होण्याचं कारण म्हणजे आज आमची संस्कृती कुठेतरी लुप्त होत आहे आणि ही संस्कृती टिकावी, ही संस्कृती पुढे जावी या अनुषंगानं हे धार्मिक स्थळ कार्य करत असतं. कारण धार धार्मिक स्थळावर गेल्याच्यानंतर जी पॉझिटिव्ह थिंकिंग आम्हाला प्राप्त होते, त्या अनुषंगानं प्रत्येक मना माणसाच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण व्हावी आणि धर्मसंस्कृती टिकून राहावी, हे संस्कार टिकून राहावेत. हे संस्कार टिकण्यासाठी धार्मिक स्थळाचे जीर्णोद्धार करण्याची ही वेळ आहे.